सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 18. आणि हा गा सव्यसाची मूर्ती लाहोनी देहाची, खंती करीती कर्माची ते गावडे गा. मृत्तिकेचा विटू घेऊनी काय करील घटू, केवता ताथू पटू सांडिल तो. तेवीची वह्नित्वांगी आणि उभे उबगणे आगी, की तो दीपू प्रभे लागी द्वेषु करील काई. हिंगू त्रासिला घ्राणी तरी कैचे सुगंधत्वाणी, द्रवपण सांडुनी पाणी केरा हे ते. तैसा शरीराचे आभासे नांद तू जवसे, तव कर्म त्यागाचे पिसे काईसे तरी. आपण लाविजे टिळा म्हणून पुसोये वेळोवेळा, मा चाली फेडी निडळा का करू ये खा. तैसे विहित स्वये आदरिले म्हणोनी त्यजूजिये त्यजिले, परिकर्मची देहातले जे सांडील गा. जे श्वासोश्वासवरी होत निजे लियाही वरी, काही न करणे याची परी होती जयाची. या शरीराचे निमिसके कर्मची लागले असके, जिता मेलया न ठाके या रीती. यया कर्मा ते सांडिती परी एकीच ते अवधारी, जे करिता न जाई जे हारी फळाशियेचे. कर्मफळ ईश्वरी आहे तत्प्रसादे बोधू उद्दीपे, ते थरज्जु ज्ञाने तपे व्याळ शंका. तेणे आत्मबोधे तैसे अविद्येसी कर्मनाशे, पार्था त्यजिजे जे ऐसे ते त्यजिले होय. म्हणून या परी जगी कर्मे करिता मानू त्यागी, हेर मूर्खने नावरोगी विसावा जैसा. तैसा कर्मी शिणे की तो विसावो पाहे आणिकी, दंडियाचे घाय भुकी. परी हे असो पुढती तोची त्यागी त्रिजगती, जेणे फळत्यागे निष्कृती नेले कर्म. श्रीराम.